खूप वेगळं वाटलं जेव्हा पहिल्याच वेळी ऐकलं तेव्हा, कारण माहिती नव्हती भारतातली ॲसिड अटॅक पहिलीच केस वगैरे. मला आणि शशांक दादांना तर खूप आनंद झाला, आम्हाला एक काहीतरी वेगळं करायला मिळतं. आणि ज्या मंगलाजींच्या ॲक्च्युअल आई वडिलांनी जे सहन केलं असेल, म्हणजे त्यांना सलाम आहे. आणि मंगलाजींची will power, आपण म्हणतो ना, where there is a will there is a way, मंगलाताईंनी हे सिद्ध करून दाखवलं.
मी मेघना येते आपल्या सगळ्यांचं राज प्रोडक्शन आणि फक्त आणि फक्त एंटरटेनमेंटतर्फे मनापासून स्वागत करते. आजचा हा दिवस आपल्यासाठी खूपच स्पेशल आहे, कारण आज mangla या चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च आणि म्युझिक लॉन्च आहे. खरंच या चित्रपटाविषयी जितकं बोलावं तितकं कमी आहे, कारण एका सत्य घटनेवर आधारित असा हा सिनेमा असणार आहे आणि अशा एका व्यक्तीचा हा जीवनपट आहे की त्यांनी अनेक संकटांवर मात केली आणि त्यांचा जो संघर्ष आहे त्यातनं खूप काही शिकण्यासारखं असं आहे. अत्यंत प्रेरणादायी असा हा चित्रपट आहे. आणि 70च्या दशकामध्ये भारतात पहिला ॲसिड अटॅक वाराणसी इथे झाला होता, त्या घटनेवर हा आधारित आहे. तर ज्यांच्याविषयी आपण बोलतोय त्यासुद्धा आज इथे आहेत, तेव्हा मला असं वाटतं आपण आपल्या कार्यक्रमाची सुरुवात करूया. आपल्यासमोर येते mangla.
सगळ्यात आधी सगळ्यांना नमस्कार. Thank you so much, तुम्ही इथे आज आलात, मला खूप भारी वाटतंय. आणि खरं सांगू तर माझं तोंड सुकलंय, <laughs> असं थोडं असं भीती वाटल्यासारखं होत आहे. मला माहीत नाही काय होणार, कसं होणार. मी जस्ट म्हटलं की जाऊयात आपण, बघूयात वगैरे. आणि मी पण ह्यांना म्हणजे दुसऱ्यांदाच बघते, सो मला इतकं छान वाटतंय. आणि मी पहिल्यांदा भेटलेले यांना, तर मला असं झालेलं की बापरे, आपल्याला झेपेल की नाही. आणि कदाचित मला असं वाटतं की अपर्णा मॅमचा विश्वास आहे माझ्यावरचा, की त्यांनी माझी निवड केली या गोष्टीसाठी. आणि ऑफकोर्स शिवाली हे हास्य जत्रेमुळे मिळालेलं नाव आहे मला, आणि आता mangla हे अपर्णा मॅममुळे <laughs> मिळणार आहे मला. आणि पोटात गोळा आलाय खूप, कारण मी सुद्धा आज जो ट्रेलर लॉन्च होणार आहे तो पाहिला नाही आहे, पण मी खूप एक्सायटेड आहे. आणि मला सगळ्यात जास्त आनंद आज मॅम mangla मॅमसाठी होतोय की सगळ्यांना आज कदाचित किंवा 17 तारखेला आपला सिनेमा रिलीज होतो तेव्हा कळणार आहे की काय स्टोरी आहे त्यांची, आणि ती प्ले करायला मला मिळाले. सो जबाबदारीचं काम होतं आणि खूप मजा आली आणि काहीतरी ऑफकोर्स वेगळं करायला मिळालंय मला. आणि मी 100 नाही, 200 नाही, 1000% प्रयत्न केलाय. आता ऑफकोर्स प्रेक्षकांवर आहे की ते त्यांना कसं वाटेल.
वा.
खूप छान. अपर्णाताई ही अशी एक भूमिका आहे की सक्षम अभिनेत्रीच पेलू शकते, पण मुळातच हा इतका संवेदनशील विषय तुम्ही मांडताय, त्यासाठी तुम्ही धाडसच केलं असं मी म्हणेन. एकदा जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे. मी तुम्हाला जो काही प्रश्न विचारतीये, त्या चांगलं मराठी बोलतात, पण त्यांनी आता हिंदीमधनं उत्तर द्यावं अशी माझी इच्छा आहे, कारण मंगलाताईंना कळेल की तुमच्या भावना काय आहेत. तो मॅम, प्लीज.
आप सबको नमस्कार. सर्वांना मनपूर्वक धन्यवाद, तुम्ही सर्व इथे आला. मैम से मेरा ताल्लुकात कोई नया नहीं है, हम दोनों एक ही शहर से ताल्लुक़ रखते हैं, बनारस से. सुरों की नगरी है बनारस. और मैंने बचपन में मैम को कई बार गाते हुए सुना था, लेकिन कभी सोचा नहीं था कि ऐसा वक्त आएगा कि मैं मैम के साथ खड़ी हो पाऊंगी और उनके ऊपर कोई फिल्म बन पाएगी हमारे द्वारा. लेकिन आज ये सब संभव हुआ है शिवाली की वजह से और मैम की वजह से. मैम, आपने जो भी बर्दाश्त किया, जो भी आपकी लाइफ में हुआ, उसकी क्षतिपूर्ति हम नहीं कर सकते, ऑफकोर्स नहीं कर सकते, क्योंकि जो भी आपके साथ हुआ वो बहुत ही अकाल्पनिक था. और बस इतना कर सकते हैं कि एक बार खड़े होकर मैम के लिए ताली बजा सकते हैं, बस इतना ही हम उनके लिए कर सकते हैं.
Thank you so much आपका.
आप लोग का बहुत बहुत धन्यवाद.
सगळ्या प्रोड्युसर्सना मी विनंती करते की त्यांनी मंचावरती यायचंय. याशनाजी, मुरलीजी, मिलिंदजी, मोहनजी, please please come up on the stage. बाद में मैं सबसे बात करने वाली हूँ, लेकिन पहले अभी ट्रेलर लॉन्च, क्योंकि आप सब लोग कब से बेकरार है, तुमची उत्सुकता शिगेला पोहोचली असेल, तेव्हा प्लीज सगळ्या प्रोड्युसर्सनी लवकर लवकर यायचं आहे, म्हणजे आपण ट्रेलर लॉन्च करू, मग नंतर मी तुमच्याशी गप्पा मारणारच आहे. पण आधी सगळ्या आपल्या क्रूनी सुद्धा वरती आलं तर खूप छान होईल. आणि डॉक्टर संजीवजी सुद्धा इथे आहेत, संजीव कुमारजी.
प्रथमेश, प्लीज.
प्रथमेशला तर तुम्ही ओळखता सगळेजण, यांनी संवाद लिहिलेले आहेत.
Neil Rajurikar, please. Aditya, please.
Saurabhji, please come up on the stage.
Vishal.
खूप वेगळं वाटलं जेव्हा पहिल्याच वेळी ऐकलं तेव्हा, कारण माहिती नव्हती भारतातली ॲसिड अटॅक पहिलीच केस वगैरे. मला आणि शशांक दादांना तर खूप आनंद झाला, आम्हाला एक काहीतरी वेगळं करायला मिळतं. आणि ज्या मंगलाजींच्या ॲक्च्युअल आईवडिलांनी जे सहन केलं असेल, म्हणजे त्यांना सलाम आहे. आणि मंगलाजींची will power, आपण म्हणतो ना, where there is a will there is a way, मंगलाताईंनी हे सिद्ध करून दाखवलं. खरंच मंगलाताई, तुमच्याबद्दल अत्यंत आदर आहे, खूप बरं वाटतं, प्राऊड फील होतं. आणि आमच्या शिवालीचं मला मनापासून कौतुक करावंसं वाटतं की बऱ्याच नायिका आपण बघतो, आधी मी किती सुंदर दिसते, मी किती मेकअपमध्ये छान दिसते हे बघत असतात. अशा वेळी शिवालीनी जवळजवळ 90% फिल्ममध्ये तिचा असा मेकअप होता आणि त्या मुलीने तो केला आणि 12-12 तास ती त्या मेकअपमध्ये असायची. त्यामुळे मी शिवालीचंही मनापासून अभिनंदन करते. आणि आमची डिरेक्टर अपर्णा होशिंग, खूपच मजा आली अपर्णाबरोबर काम करताना.
उत्सुकता 100% होतीच काम करायची. आणि मी पूर्वी पुस्तक वाचलेलं होतं, मॅडमचं जे पुस्तक आहे ना सीरत, हे पुस्तक पूर्वी मी वाचलेलं होतं. आणि कर्मधर्म संयोगाने ज्या वेळेला मला अपर्णा मॅमचा फोन आला त्यावेळेला मी म्हटलं अरे ह्या अर्थाचं मी काहीतरी वाचलेलं आहे, मी कुठेतरी पूर्वी वाचून गेलेलं आहे. आणि मी म्हटलं मला जरा संदर्भ बघावे लागतील, म्हणून मी बघितलं तर म्हटलं अरे हेच आहे. मग मॅडम बरोबर ज्या वेळेला बोलणं झालं त्यावेळेला माझ्या लक्षात आलं की अरे करूयात. आणि काही काही गोष्टी ज्या असतात ना त्या देणं म्हणून आपण करायच्या असतात त्या. म्हणजे बनारसी सुरांची नगरी, पण तिथेही काही असुर असे जन्माला आलेलेच होते की ज्यांच्या हातनं ह्या पद्धतीचं कृत्य घडलेलं होतं. आणि मला त्यांच्याबद्दलचं एक असं वाटलं की मनात कुठल्याही पद्धतीचा समाजाविषयीचा कडवटपणा न घेता आयुष्य काढणं ही खरंच खूप मोठी गोष्ट होती आणि त्यांनी ती केली गोष्ट. आणि अलकाताई ज्या पद्धतीने म्हणाले की मला ह्याच्यात सगळ्यात जास्त कौतुक शिवालीचंही होतं की ज्या वयामध्ये पोरी की नटून थटून छान मी कशी कॅमेऱ्यासमोर दिसते आहे, मला बघा मला बघा झगामगा झगामगा ज्या पद्धतीने असतो त्याच्या ह्याच्यामध्ये अशा पद्धतीचं शिवधनुष्य उचलून काम करणं हे खरंच ग्रेट आहे आणि मला तिचं मनापासून कौतुक वाटतं.
बासुरिया काहे बजाए, राधा तू हो गई, राधा तू हो गई पराई, पराई. रे श्याम कंकरिया, श्याम कंकरिया, काहे तुम्हारे, काहे तुम्हारे.